आज सकल मराठा समाज नाशिक जिल्ह्याच्या वतीनं ह्या पत्रकार परिषदेचं आम्ही आयोजन केलेलं आहे. आजच्या पत्रकार परिषदेचा मुख्य विषय आहे की नाशिक लोकसभेमध्ये छगन भुजबळ यांना उमेदवारी देण्याचे संकेत महायुतीकडनं देण्यात आलेले आहे आणि आमची स्पष्ट भूमिका आहे, एखादा व्यक्ती, एखादा राजकीय नेता जेव्हा एखाद्या समाजावर अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका टिप्पणी करतो, त्या समाजाला त्याच्या हक्कापासून वंचित ठेवण्याचं काम करतात, अशा व्यक्तीला नाशिक जिल्ह्यातून विरोध असताना त्या उमेदवारासाठी म्हणजे छगन भुजबळांसाठी महायुती का पायघड्या घालते आहे? ही जागा कोणाकडे आहे, कोणाला सुटणार आहे, आम्हाला त्याच्याशी काही मतलब नाही. आणि मी पहिले स्पष्ट करतो, ही पत्रकार परिषद काय कुठल्या पक्षाच्या उमेदवाराला उमेदवारी द्या म्हणून नाही, मराठा समाजाला विरोध करणाऱ्या छगन भुजबळांच्या विरोधात आहे. ज्या छगन भुजबळांनी मराठा योद्धा जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण मिळावं, ओबीसीतून 50% आत मिळावं यासाठी ज्यावेळेस लढा उभा केला, त्यावेळेस छगन भुजबळांनी अत्यंत खालच्या पातळीला जाऊन मनोज जरांगे पाटलांवरच नव्हे तर मराठा समाजावर सुद्धा टीका केली, जाती जातींमध्ये वाद लावण्याचं काम केलं, इतर जातींना कारण नसताना मराठा समाजाच्या अंगावर सोडण्याचं काम जातीयवादी छगन भुजबळांनी केलं असल्यामुळे या नाशिक लोकसभा मतदारसंघात आम्ही महायुतीला या पत्रकार परिषदेमधून इशारा देतो की तुम्ही छगन भुजबळांना उमेदवारी देऊन तुमच्या पायावर धोंडा मारून घेऊ नका. आम्ही पंकजाताईंना विरोध केला नाहीये, आम्ही महादेव जानकरांना विरोध केला नाहीये, आम्ही छगन भुजबळांना का विरोध करतोय तर छगन भुजबळ सातत्यानं मराठ्यांच्या विरोधात आहेत. हेच छगन भुजबळ ज्यांच्याबद्दल मराठा समाज प्रचंड तीव्र संतोष आहे, राग आहे. आज तुम्ही नाशिक मधल्या मतदारसंघात ही महायुती म्हणते की आम्ही सर्वेवर चालतो. जर तुम्ही सर्वेवर चालता तर मराठा समाजात नव्हे तर इतर 12 बलुतेदार 18 पगड जातीतल्या लोकांना तुम्ही विचारा, ओपन विचारा, एकही माणूस म्हणणार नाही का छगन भुजबळांना उमेदवारी द्या, आम्ही त्यांना निवडून देऊ. त्या घटक पक्षातील पक्षातले नेते सुद्धा त्यांना स्वीकारायला तयार नसताना राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा, तुम्ही हा घाट का धरला? तुम्ही मराठ्यांच्या विरोधात भुजबळांना देऊन एक प्रकारे समाजाच्या या जखमेवर मीठ चोळण्याचं काम करता आहे. एक प्रकारे समाजाला तुम्ही डिचवण्याचं काम करताय. मग तुम्हाला मराठा समाज आणि समाजाची मतं किंवा त्या प्रश्नांची गरज राहिली नाही का? तुम्हाला जर मराठा समाजाविषयी कळवळा असेल तर तुम्ही भुजबळांना उमेदवारी देऊ नका, अन्यथा महाराष्ट्रातल्या 48 मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांना याचे परिणाम भोगावे लागतील आणि ते परिणाम तुम्हाला परवडणारे नसतील. मग मराठा समाज ज्यावेळेस भुजबळांना विरोध करतो त्यावेळेस आम्हाला जातीयवाद करता म्हणून बोलल्या जातं. अहो, त्या छगन भुजबळांनी संविधानिक पदावर बसलेले असताना ज्या पद्धतीनं मराठा समाजाच्या विरोधात गरळ ओकली, हा सरकार आहे, मुख्यमंत्री आहे, उपमुख्यमंत्री आहे, त्या ठिकाणी सचिव आहेत, आयोग आहे, त्या सर्वांनी मिळून मराठा समाजाला 50%च्या आत आरक्षण देऊन ते जर न्यायालयात गेलं असतं तर त्या ठिकाणी न्यायालय लढाई भुजबळ जर त्यांच्या ओबीसीचे ते तथाकथित नेते स्वतःला म्हणतात त्यावेळेस लढले असते तर आम्हाला मान्य झालं असतं की ते न्यायालयात गेले, न्यायप्रविष्ट त्यांनी ती भूमिका बजावली. त्यांनी ते केलं नाही, त्यांनी रस्त्यावर उतरून मराठ्यांचे हातपाय तोडण्याची भाषा केली. त्यांच्याबरोबरच्या सहकार्यांनी मुंबईला जर मराठे आले तर अरबी समुद्रात बुडू, इतक्या खालच्या लेवलला जर एखादा राजकीय नेता बोलत असेल आणि त्याला जर उमेदवारी देत असाल तर नाशिक जिल्ह्यात भुजबळांना पाडल्याशिवाय यापूर्वीही 2 मतदार निवडणुकीत 2 वेळा लोकसभेच्या निवडणुका झाल्यात, तुम्ही पाहिलं असेल एकदा 1.75 लाखांनी एकदा 2.75 लाखांनी पडलेले भुजबळ हे निवडून येतील. ही जादुई शोध कुठल्या महायुतीतल्या नेत्यानं लावला त्यांनी आम्हाला स्पष्ट तरी करावं. आणि आता तर त्याच्या उलट आहेत, भुजबळांबद्दल प्रचंड रोष असताना तुम्हाला ओबीसी चेहरा द्यायचा ना, मग तुमच्याकडे देवयानी फरांदे आहेत, तुमच्याकडे लक्ष्मण सावजी आहेत, तुमच्याकडे शिंदे गटात सुद्धा ओबीसीचे चेहरे आहेत, राष्ट्रवादीकडे सुद्धा अजितदादांच्या ओबीसीचे चेहरे आहेत, तुम्ही त्यांना द्या. आमचा दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीला विरोध नाहीये, आमचा छगन भुजबळांना विरोध आहे, लक्षात घ्या, कारण ते छगन भुजबळ हे मराठा समाजाच्या विरोधात असतात म्हणून आम्ही त्यांच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे. आणि या ठिकाणी आम्ही तुम्हीच सांगितलं होतं की मराठा समाजाच्या भूमिकेशी महायुती समरस आहे, मराठा समाजाच्या प्रश्नांबद्दल महायुतीला जाण आहे. मग ही तुमची जाण आहे का? आमच्या जखमेवर मीठ चोळण्यासाठी आमच्या बोकांडी तुम्ही छगन भुजबळांना उमेदवारी देऊन तुम्ही मराठा समाजाला ललकारताय का? मराठा समाजाचा अंत पाहताय का?
की तुम्हाला मराठा समाजाशी काही देणं घेणंच नाही हे स्पष्ट करावं. छगन भुजबळांना उमेदवारी देऊ नये ही आमची सकल मराठा समाजाची वैयक्तिक नाही तर सगळ्या समाजाची भूमिका आहे की छगन भुजबळांना या मतदारसंघात उमेदवारी देऊ नका, अन्यथा याचे परिणाम महायुतीला भोगावे लागतील. छगन भुजबळांना नाशिकमधून जर तिकीट दिलं तर मी स्वतः उमेदवारी करणार आहे. मी पहिले स्पष्ट केलेलं आहे की छगन भुजबळ जर लढले तर मी स्वतः निवडणूक लढेल या ठिकाणाहून. त्याच्यामुळं आम्ही उलट सांगतोय की त्यांना उमेदवारी देऊ नका. जर मला तशी इच्छा असती तर मी म्हटलं असं भुजबळांना उमेदवारी द्या, मला निवडणूक लढता येईल. पण आमच्या डोक्यात ते राजकीय किडे नाहीत, लक्षात घ्या. जर भुजबळ लढले तर 100% लढणार ना, का लढायचं नाही? मग आम्ही समाजाचा उमेदवार देऊ आणि भुजबळ या महायुतीला त्यांची ताकद पण दाखवून देऊ. पण ही महाराष्ट्रात लढेल, ही काही एका मतदारसंघापुरतं नाही, लक्षात घ्या. 48 मतदारसंघात महायुतीच्या विरोधात हे वातावरण तयार होईल जर त्यांनी भुजबळांना उमेदवारी दिली. आणि ते भुजबळ इच्छुक पण नव्हते ना, तुम्ही बळजबरी त्यांना घोड्यावर चढताय असं सगळं चित्र दिसतंय. ज्या भुजबळांनी काही तयारी केली नाही त्यांना अचानक वरतून आदेश आला, ते सांगतात की मला वरतून आदेश आला आणि मला उमेदवारी करायला सांगितली. हे काही कळत नाही ना चित्र. हे चित्र स्पष्ट करणार का नाही? तुम्ही त्यांना उमेदवारी देऊ नका, हा आमचा स्पष्ट या ठिकाणाहून आजही ठाम भूमिका आहे आणि उद्या पण तीच भूमिका राहणार. आम्ही जरांगे पाटलांशी नक्कीच याबाबत चर्चा करू की जर भुजबळांना उमेदवारी दिली तर त्यांनी ऑलरेडी पहिलेच सांगितलेलं आहे की तुम्हाला कोणाला पाडायचं तुम्ही ठरवून घ्या, ज्या त्या लेवलला ज्या त्या मतदारसंघात जी ती जी काही परिस्थिती असेल त्या परिस्थितीनुसार तुम्ही निर्णय घ्या. पण छगन भुजबळ जर या ठिकाणी उमेदवारी करणार असतील तर निश्चितपणे छगन भुजबळांच्या बाबत आम्ही सकल मराठा समाजात शिष्टमंडळ जरांगे पाटलांकडे जाऊ आणि त्यांना या ठिकाणी भूमिका स्पष्ट करायला लावू, कारण भुजबळ हे एकमेव आहे जे मराठा समाजाच्या आड येत आहे. 100% वाढेल. आज तर तुम्हाला सांगतो, आम्ही 2-3 समाज, प्रामुख्यानं मराठा समाज या मतदारसंघात सगळ्यात मोठा समाज आहे, आदिवासी समाज 2 नंबरला आहे, ब्राह्मण समाजाची सुद्धा संख्या लक्षणीय या मतदारसंघात आहे. मग एवढा सगळा विरोध असताना येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या घटकांना त्यांनी आता न्हावी समाजाने ज्यावेळेस त्यांनी स्टेटमेंट केलं, तुम्ही सगळ्यांनी मीडियानेच दाखवलेलं आहे काय भूमिका आहे त्या समाजाची, भुजबळांच्या विरोधातच भूमिका आहे. तुम्ही त्यांच्या शेजारचे दोघांचे मतदारसंघ आहेत, एक आमदार आहेत त्या ठिकाणी आणि भुजबळ साहेब पण आमदार आहेत, त्या दोघांचे वाद सुरू होत आहेत ना. म्हणजे भुजबळांबरोबर ओबीसी आहेत हे कोणी सांगता? अजिबात नाही. मराठा समाज ओबीसी हा एक संघ आहे. आम्ही तळागाळातील समाज बांधव एकमेकासोबत आहोत, आमच्यामध्ये कुठलेही वाद नाही आणि मराठा क्रांती मोर्चाचा कुठल्या जातीला कुठल्या धर्माला विरोध नाही, तो वैयक्तिक छगन भुजबळांना विरोध आहे, बाकी भुजबळांच्या जातीला नाही, भुजबळांच्या ओबीसीतले कुठल्या घटकाला नाही, तर भुजबळांना आमचा विरोध आहे. प्रेस फक्त भुजबळांना उमेदवारी देऊ नये एवढ्यासाठी आहे.
NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.